आता आपण पाहूयात दुसऱ्या मतदारसंघातले नक्की लढत कशी आहे. नांदेडमधली लढत आपण बघतोय. भाजपाचे प्रतापराव पाटील चिखलीकर भाजपाचे उमेदवार आहेत, काँग्रेसकडून उमेदवार आहेत डॉक्टर वसंतराव चव्हाण आणि वंचितचे उमेदवार आहेत ॲडव्होकेट अविनाश भोसीकर. नांदेडमधली लढत आपण बघतोय. भाजपाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर, काँग्रेस उमेदवार डॉक्टर वसंतराव चव्हाण आणि वंचितचे उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे जोडले गेलेले आहेत. प्रवीण, महत्त्वाचे मुद्दे सांगा नांदेडमधले.
नक्कीच नांदेड लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जी आहे सुरुवात झालेली आहे. उद्या आणि मतदान आहे आणि नांदेडमध्ये जे आहेत लोकसभा मतदारसंघातील तिहेरी लढत ठरणार आहे. भाजपाचे उमेदवार जे आहेत प्रताप पाटील चिखलीकर, तर काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून जे उमेदवार आहेत, तरुण उमेदवार आहेत ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, अशी ही तिहेरी लढत असणार आहे. एकूणच पाहता नांदेड शहरामध्ये विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार लढवण्यात येणार आहे. पण मागील अनेक वर्षापासून नांदेडमध्ये उद्योग क्षेत्रामध्ये कोणतेही उद्योग न आल्यामुळे मात्र इथं तरुण जे आहे ते बेरोजगार मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहेत.
जी
आता येत्या काळामध्ये काय मतदार राजा जो आहे तो काय करतो ते पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे.
जी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.